मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Bharatiya Janata party Satpur मंडळाच्या उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे यांच्या वतीने भाजपा सदस्य नोंदणी अभियान. भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यक्रमात हिरिरीने पुढाकार घेणाऱ्या तसेच प्रभाग क्रमांक दहामधून नाशिक महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक असणाऱ्या सौ कल्पना किरण पाटोळे व सामाजिक कार्यकर्ते किरण पाटोळे यांच्या वतीने सावरकर नगर येथे भव्य भाजपा सदस्य नोंदणी अभियानाचा प्रारंभ करण्यात आला. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर विभागामध्ये सौ कल्पना किरण पाटोळे यांचे कामकाज सुरू आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन भाजपा सदस्य नोंदणी संपर्क अभियानाचे सातपूर प्रमुख रवींद्र जोशी यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा कार्यकारिणी सदस्य रामहरी संभेराव, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, सातपूर मंडळाच्या उपाध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे, शहर उपाध्यक्ष गणेश बोलकर, संजय राऊत, सातपूर युवा मोर्चाचे अध्यक्ष गौरव बोडके, बाळासाहेब भोजने, प्रशांत कोठावदे, गणेश देवकर, ज्ञानेश्वर जाधव, किरण देशमुख तसेच महिला मंडळाच्या पदाधिकारी सौ रोहिणी जोशी, रुपाली कांदळकर, प्रतीक्षा पाटील, कल्पना दुशिंग, शीतल पवार, चंद्रकला खांडगे, कल्पना थोरात, परी गिरासे, सोनाली चांदणे, विद्या काळे, शारदा पाटील, योगिता पाटील, स्मिता खत्री, स्वाती पाटील, मनीषा तांबे, विनिता पाटील, योगिता देशमुख, योगिता शिंदे यांच्यासह सातपूर मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महिला मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते या नोंदणी अभियानास उपस्थित होते. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते तथा सामाजिक कार्यकर्ते महेश हिरे यांनी या अभियानास सदिच्छा भेट दिली.
श्रीराम. आज आम्ही इथे अ, सर्वजण जमलेलो आहोत. आज भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणी अभियान अ, राबवतो आहे आम्ही इथे. तर आज आमच्यामध्ये उपस्थित असलेल्या माजी नगरसेविका माधुरीताई बोलकर, त्याचप्रमाणे रामहरी संभेराव, अ, रवींद्र जोशी, अ, गणेश भाऊ बोलकर हे सर्व आज इथे उपस्थित आहे. त्याचप्रमाणे आमचा सगळा महिला मोर्चा, अ, आमचं सर्व फ्रेंड सर्कल आज इथे उपस्थित आहे. तर मी सर्वांना आज सांगू इच्छिते की अ, भारतीय जनता पार्टी हा पक्ष खूप मोठा आहे, खूप प्रेरणा देणारा, उत्स्फूर्त देणारा आहे. तर या पक्षाचे सर्वांनी लवकरात लवकर सदस्य व्हा. आणि अ, पंडित दीनदयाल उपाध्याय यांनी असं म्हटलं होतं की हा पक्ष अंत्योदयापर्यंत गेला पाहिजे. तर अंत्योदय म्हणजे काय, तर शेवटच्या घटकेपर्यंत विकास झाला पाहिजे.
हा हे वाक्यच खूप प्रेरणा देणारं आहे. अ, त्यामुळे म- आणि मी स्वतः या पक्षाची सदस्य का झाले, मी स्वतः एक बिझनेस वुमन आहे. तर अ, आज तीनशे लोक, तीनशे कुटुंब अ, आमच्या बिझनेसमध्ये दररोज रोजगार घेत आहेत. त्याप्रमाणे आज मला पुढे सामाजिक कार्य करत असताना या गोष्टीचा, या पक्षाचा खूप जास्तीत जास्त फायदा होईल. मी समाजामध्ये असे लघु उद्योग किंवा अ, काही अ, शेती संबंधित उद्योग असतील, या पक्षामध्ये उद्योगधंद्यांना खूप मोठं प्राधान्य आहे आणि मोदी साहेबांचे जे काही ग्रेट निर्णय आहे आणि प्रेरणा देणारा हा पक्ष आहे. तर आज आमच्या इथं ज्या अ, महिला मोर्चाच्या सर्व भगिनी जमलेल्या आहेत, त्या सर्वजणी सर्वसामान्य घरातल्या आहेत. परंतु काही यातल्या महिला अशा आहेत की त्या कधी घराच्या बाहेर पडू शकत नव्हत्या. आज त्या या पक्षाबद्दल म्हणजे भारतीय जनता पार्टी पक्षाबद्दल अर्धा अर्धा तास बोलताय. याच्यापेक्षा अभ्यासू कुठलाही पक्ष असू शकत नाही. तर अ, आज आम्ही ते हे अभियान राबवतो आहे. सर्वांनी लवकरात लवकर सदस्य व्हा आणि ह्या सदस्य होण्यासाठी याला कुठली अट नाहीये, कुठल्याही वय वय नाहीये, अ, कोणी या पक्षाचे सदस्य होऊ शकतं असं काही नाही. आणि अ, माझे काही जे ज्येष्ठ नागरिक असतील, भगिनी असतील, त्या म्हणत असतील की आम्हाला काय फायदा आहे अ, वगैरे, तर अ, माझं म्हणणं असं आहे की तुमचे मुलं, तुमचे नातू हेच तुमचं भविष्य आहे आणि त्यांचं भविष्य घडवणारा हा एकमेव पक्ष आहे आणि त्यांना प्रेरणास्थान आणि त्यांचं भविष्य घडवणारा हा एकमेव पक्ष आहे. तर अ, तुम्ही सदस्य होणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. त्यामुळे या मोहिमेला सगळ्यांनी अ, उत्स्फूर्त प्रतिसाद द्या अशी माझी सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.
किरण भाऊ पाटोळे आणि कल्पनाताई पाटोळे ताईंनी भारतीय जनता पार्टीमध्ये येऊन म्हणजे त्यांना जे आनंद झालेला आहे पाटोळे ताईंना, त्यांनी जे जे उपक्रम राबवतात भारतीय जनता पार्टीसाठी ते खूप मोलाचे आहेत. कारण की भारतीय जनता पार्टी ही कुठे कुठेही मागे न राहता महाराष्ट्राभर, पूर्ण जगभर आज एक नंबर पक्ष आलेला आहे. कारण की पक्षाचे कामच बघून जी पावतीच्या पक्षाची की आपण जे कामं करतो, जे आपण कामं नेतो, जे आमदार असतील त्यांच्याकडे आपण जे कामं नेतो ते पूर्णपणे प्राधान्य मिळतं. आणि तेच आपण तेच ताईंनी आणि भाऊंनी ते लक्षात येऊन जे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून जे जे कामं घेतात, त्यांनी आत्ताच स्वेटर वाटपचा कार्यक्रम घेतला, मागे हळदी कुंकू घेतला. त्यांचे भरपूर कामं म्हणजे प्रभाग क्रमांक दहामध्ये खूप कामांची प्रतिसाद चालू आहे. कारण की पाटोळे ताईंनी कार्य कार्यरत खूप कार्यक्रमामध्ये कार्यरत कार्यरत असतात आणि पाटोळे ताईंचं खूप सहकार्य पक्षासाठी लाभतं आणि ताईंना खूप खूप शुभेच्छा देते. यांचे हा तीनशे उपक्रम, तीनशे सदस्य नोंदणी व्हावी मी अशी विनंती करते आणि सगळ्यांनी इथं सदस्य नोंदणीला सगळ्यांनी सहभाग व्हावा एवढी विनंती करते.
आज भारतीय जनता पार्टी तर्फे पूर्ण देशभर सदस्य नोंदणी अभियान राबवण्यात येत आहे.
नवरवकडे जाऊ नका, मी काय खोटं बोलेल का? मी खोटं बोलेल तुमच्याशी?
त्यातलाच आज ह्या सातपूर विभागामध्ये, सातपूर मंडळमध्ये आमच्या अशोकनगर भागात प्रभाग दहामध्ये आमचे किरण पाटोळे आणि पाटोळेताई यांनी ह्या ठिकाणी सदस्य नोंदणी कार्यक्रम राबवत आहे आणि या ठिकाणी ह्या कार्यक्रमाला सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, आमचे नगरसेवक, कार्यकर्ते उपस्थित आहे.
आम्ही दोघं येऊ फक्त, मी मीच चाललो एकटा, त्यांना घेऊन येतो. तेव्हा बारा मिनिटं करू द्या ना.
जगातील सर्वात एक नंबरचा हा पक्ष आहे आणि ह्या पक्षाचा आपण सदस्य व्हावं. नरेंद्र मोदी या पक्षाचं नेतृत्व करत आहे, या देशाचं नेतृत्व नरेंद्रभाई मोदी करतात आहे. आपण पण ह्या सदस्य झाला तर या देशासाठी आपली मदत होईल, या पक्षासाठी मदत होईल आणि हा पक्ष बळकट करण्यासाठी प्रत्येकाने भारतीय जनता पार्टीचं सदस्यत्व होणं महत्त्वाचं आहे. म्हणून आजचा हा दिवस, आज खास विशेष मोहीम आम्ही स सदस्य नोंदणीसाठी ठेवलेली आहे आणि आपण आज ह्या भागातील सर्व नागरिकांनी सदस्य नोंदणी करावी आणि आमच्या पाटोळेताई आणि किरण पाटोळे यांच्या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो आणि या भागात जास्तीत जास्त नोंदणी होईल अशी आशा करतो. धन्यवाद.
आज महाराष्ट्र प्रदेश आणि नाशिक शहर भारतीय जनता पार्टी यांच्याकडनं जो सामुदायिक असा एक कार्यक्रम आम्हाला दिलेला आहे, तर सातपूर मंडलातील सर्व पदाधिकारी, सर्व महिला भगिनी आणि आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य रामहरी संभेराव, या कार्यक्रमाचे आयोजक श्री किरण पाटोळे, आमचे नाशिक शहराचे उपाध्यक्ष श्री गणेश भाऊ बोलकर, आमच्या माजी लोकप्रतिनिधी नगरसेविका माधुरीताई बोलकर आणि कल्पनाताई किरण पाटोळे यांच्या माध्यमातून आज आपण मतद सदस्य नोंदणी अभियान, भारतीय जनता पार्टीचे सदस्य नोंदणी अभियान आपण आज सुरुवात करतो आहोत. आज हा महाराष्ट्रात सर्वदूर हा कार्यक्रम होत आहे आणि आमचे पदाधिकारी श्री किरण पाटोळे यांनी या कार्यक्रमाचं आत्ता नियोजन केलेलं आहे आणि सदस्य नोंदणी अभियानाचं उद्घाटन झालेलं असं मी जाहीर करतो. आणि आज दिवसभर आम्ही इथं सदस्य नोंदणी करणार आहोत आणि जगातील सर्वात मोठा असा भारतीय जनता पार्टी हा पक्ष आहे, त्या पक्षाचे सर्व नागरिक आपले सभासद व्हावे अशी मी सर्वांना विनंती करतो आणि आवाहन करतो की आपण भारतात, महाराष्ट्रात सत्ता असलेला एक चांगला असा पक्ष आणि सर्व नागरिकांचं काम करणारा असा पक्ष, अशा चांगल्या पक्षाचा आपण सभासद व्हा ही विनंती. धन्यवाद. जय श्रीराम.
पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. भारतीय जनता पार्टीचा महिला मोर्चाचा. आवाज येत नाही.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.